नमस्कार, माझं किचन चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर पनीर म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत पनीर सगळ्यांना आवडतं आणि हॉटेलमध्ये आपण गेलो तरी पनीरच ऑर्डर करतो. खूप छान असं पनीर लागतं. तर स्टार्टरमध्ये पण आपण पनीर चिली किंवा पनीर सिक्स्टी फाय मागवतो. तर आपण एक स्टार्टरचा प्रकार करणार आहे पनीरचा, तर पनीर चाट तर खूप छान लागतो, तुम्ही नक्की करून बघा. आणि चला तर मग आपण सुरुवात करूया. तर कढई गरम झालेली आहे, आपण गॅस मध्यम केलेला आहे. याच्यात आपण एक चमचा धने, एक चमचा डाळ, एक चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी छान असं भाजून घेऊया. हे थोडंसं भाजत आलं की याच्यात आपण कढीपत्ता घालणार आहोत. तर छान असं आपण भाजून घेतलेलं आहे थोडंसं, त्याच्यात आपण कढीपत्ता घालणार आहोत. आता हे पण भाजून घेऊया. कढीपत्ता कुरकुरीत होऊन देऊया आपण, किंवा सेपरेट भाजला तरी चालेल. तर छान असं आपलं सगळं भाजून झालेलं आहे. तर आता आपण काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. तर इथे आपण पावशेर पनीर असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता हे थंड झालेलं आहे. तर आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घालूया. याच्यात एक चमचा किचन किंग मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा मॅगी मसाला, एक चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. तर आता हे मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. तर आता आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. तर पुढची कृती करूया आपण. तर कढईमध्ये आपण दोन चमचे तूप घालूया. तुम्ही तेल, बटर, तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. तर थोडंसं आपण गरम करूया. गॅस मी मध्यम केलेला आहे. तर याच्यात आपण सगळे पनीर तळून घेऊया. तर याच्यात आपण पनीर भाजून घेऊया.
तर पनीर छान भाजलेलं आहे. तर आपण आता सगळा मसाला घालणार आहोत. याच्यावरती लिंबू छान असं आता परतून घेणार आहे. मसाला टाकला की दोन ते एक मिनिटातच आपण लगेच असं मिक्स करून लिंबू पिळून लगेच काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं पनीर चाट झालेलं आहे आपलं. आता आपण काढून घेऊया. छान असं चटपटीत आपलं पनीर चाट तयार झालं आहे, तुम्ही बघू शकता. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसं झालं आहे ते. Thank you.